नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी आपले स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे, अ, एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचा शनिवारचा गंगाखेड बैल बाजारात आज आपण व्हिडिओ शूट करण्या करता आलो आहोत. खूप मोठ्या प्रमाणात बाजार भरलेला मित्रांनो. बैलांच्या काय किमती त्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शूट पण नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात.
अजय सूर्यवंशी.
काय नाही, बरे आहे. राम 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 राम.
द्या इकडे नोट.
हा,
नाही धरा, हे नग धरा तुम्ही. मी म्हणलं, मी म्हणलं तसं नग म्हणलं तर जाऊ द्या, पाचशे. नग नग म्हणलं तर बोल अवतार, चल. हे बघ चापड इकडे मामा, चल. देतो देतो देतो. वर पुढं वर पुढं वर पुढं वर बघ. वर पुढं वर पुढं. एक एक द्या आमच्या भाऊ देतो. भाऊजी एक एक घ्या. एक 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 हे ह्याच्यात एक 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 एक.
तर बघा मित्रांनो, विक्री झाली, आता याचा सौदा झालाय, विकले.
ए बाळू, तुम्ही काय चिंता करू नका. सो- पण एक एक इकडे इकडे इकडे.
दैट ना पोखरणी का? काय येतात त्याला?
दोन दोन.
दोन दोन आहेत का? काय सांगायले याचे?
एक एक सत्तर.
एक सत्तर सांगायले. कामाला ह्याला चालू आहेत का?
चालू आहे. दोन दोन.
मारत गिरत नाहीत ना?
अजिबात नाही.
नाव काय आहे तुमचं?
लक्ष्मण तुकाराम कचवे.
नंबर तुमचा?
चौऱ्याहत्तर दहा त्रेपन्न चौऱ्याऐंशी दहा.
बरं, व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो, कमी जास्त.
तर बघा कसं आहे मित्रांनो, जोड आजचा बाजारातील दोन अकरा किमतीला इथं गाव परलेवाडी. एकदम असा आकर्षक असा जोड आहे आजचा बाजारातील. अंगाला, धंडाला, पायाला, गेला, शरीराला एक नंबर जोड आहे. तर बघा मित्रांनो, अं, जांभळ्या कलर मधले गोरे आहेत. कोणत्या गावचे आहेत बाय?
कोण गेलो?
कुंडगिरवाडीचे आहेत का? काय सांगायला व्हायचे बा?
म्हणजे एकाच एक दोन ऐंशी.
जोडीचे जोडीचे ऐंशी सांगायले का?
सांगत बसायचंच नाही.
बर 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 बर.
कोणचं गाव?
आम्ही सुनेगाव सागळ्याचे. ऐंशी हजार सांगायलेत मित्रांनो जोडीचे, कुंडगिरवाडी. नाव काय आहे तुमचं सॉरी?
गजानन केशव कुंडगे.
नंबर काय?
एकोणऐंशी बहात्तर ब्याण्णव पस्तीस अडतीस.
बरं, व्यवहारात होते ना कमी जास्त?
आ हो होते.
व्यवहारात कमी जास्त होते ना? अजून काय धरले नाही तर रिंगीला गिंगीला काय ना?
नाही नाही.
नाही धराय नाही ना?
एक थोडा हलका आहे. चला.
एक एकावन्न.
एक लाख एक्कावन्न हजार. कोणत्या गावचे आहेत मा?
पिपळा.
पिपळा, बनाचा पिपळा का?
इंद्रावणीच्या माळा.
बर बर बर. आदत आहे?
हो.
बघा मित्रांनो, आदतमध्ये सारखा जोड आहे. अं, पिपळा. कामाला गेमाला चांगली हाणलेली तर पूर्ण खात्री राहील. अं, नाव काय मामा तुमचं?
रामभाऊ.
रामभाऊ. तुमचा नंबर काय आहे?
नंबर देता येत नाही मला.
पाठ नाही का? ठीक. कामाला गेमाला बाबा चांगले चालते ना?
हो, लावून.
लावून द्यायची पूर्ण खात्री.
पूर्ण.
बघा मित्रांनो,
काही सतरच्या मध्ये वाटला का दहा बारा बोल
हा, चालेल.
देवणीमध्ये गोरी व्यवहार सौदा चालू आहे.
काही मान आहे का बोल. हेच मान दे फक्त सतरच्या मध्ये. चल मागे बाहेर जातो.
नाही गडे.
आलं का द्या? हा या बाय, चला ये माय.
पंच्याऐंशी. सांभाळायचे तर हे काय?
हे काय मी सांगालो ना, काय अवताला लावायचे नाही.
आम्हाला हे काय बैल आहेत घरी मोठाले.
मी सांगालो तू लावून देतो मला, पण लावून देऊ नको म्हणलं ना मी, मला लावायचे नाही.
वासर वासराचं ते वासराचं मोल करा. आम्हाला लावायचे नाही. वासर बाबा कोणते वासर?
आहेत म्हणलं, कलर इकडे आहे, कलर तेवढा हे नाही.
आणि थोडे लहान मोठे आहेत माय.
लहान मोठे हिशेब मामा असणार आपले पाच आपले बघा. हे मन काय कर
ते काय नाही.
ते बरोबरीला जाऊ दे मामा म्हणलं. होय होय
हो, जाऊ दे.
जाऊ दे. हा?
कशाला होय भोगी पाडणं जाऊ दे ते बघ.
होय होय तात्या
हा
इथं काय रुपया कोणाला द्यायचा नाही, दाखले करून दे, कार्य
लातूरला दे म्हणलं.
माय नसर रे काही
पैसे घे बस. हा, इमानदार घालणे बाजारात.
काय म्हणलोच की
हा
मामा म्हणले होते जाऊ दे म्हणलं काय आता.
हा, उगा कशाला जरा.
हा? अरे सांभाळायचे ते सकाळी सकाळी उघड.
बघ झाले साडे दहा गोल झाली येड्या.
नाही मी उगा ते जाऊ दे.
लक्ष करते ए, कोणाला कपडा काढायचा नाही.
सत्तरला मागायले मित्रांनो, ऐंशीला म्हणाले, दहा हजारात राहिला सौदा.
नाही चल ते.
हा, नाही नाही, रुपया बी नाही द्यायचा कोणाला.
हा तुला सांगतो ते बी बोलायचं नाही काही. सगळे इथं म- पक्के फारसी आहे तिथं.
मला मागा हम्म.
हा आलं का याल?
मागा. वासर चांगली तुम्हाला वासर अरे त्याला त्याला अजून लय बनवायचं. काहीच नाही, हे खाऊन पिऊन बसले त्याला. हा, का टाका लागेल का?
हा, ला- बनतेच बाबा, नाही नाही.
खाला लाग खाला लागेल.
एक नकटा आहे, एक धडका आहे. हे नकटा आहे अलीकडे.
हा.
म्हण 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 आले सुखी आले सुखी म्हण.
म्हणलं की चौऱ्याऐंशी.
ए चौऱ्याऐंशी ऐंशी
हा केवढं म्हणा की
म्हणलं की सतरा. हा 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 अरे होत नाही केवढ्याला तुला आता लोटीत राहावं लागेल आता. केवढ्याला होते?
थोडं जरा
हा होते केवढ्याला सांग. म्हणलं तसं. ऐंशीला घेऊन काय करेल कोणी? हा
इकडे फिर इकडे.
ये मित्र आपल्या पुढे येतो काही घाबरायचं काम नाही. आपण कसं घाबरत घाबरत घाबरायचं माणसं का?
ऐक.
हा.
काहीच करायचं नाही हो. नुसतं नेऊन बा- गाडीला मी लावायचंच नाही मला की तुला नेऊन.
लावून द्या तुम्हाला आवता नाही ताण घेऊ नका तिला.
तुमचीच आहे ते?
हा आपली.
सहा सहा झाले का?
हा, दातात का.
किमतीला काय म्हणाले?
किंमत एक ऐंशी.
हा, एक ऐंशी सांगितलं. कामाला गिमाला ह्याला पूर्ण खात्री?
कामाला उभा राहून लावा. हा, पूर्ण खात्री मारण्याचे काम.
बरं, ते ते बी जोड आपलंच आहे का?
हा, ते आणि भाई.
नाव नंबर काय आहे तुमचा?
सुधाकर मिशी.
नंबर?
त्र्याण्णव सत्तर पंच्याऐंशी तीस चौदा.
बरं. दोन दोन आहेत दाताला. तर बघा मित्रांनो, काळ्या भांड्यामध्ये तर दाताला दोन दोन आहेत, कामाची गॅरंटी राहील. चार साडेचार हाईटला आहेत. काय म्हणाले वयाचे किमतीला काय म्हणाले याचे?
त्यांचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव सांगितले. कामाला याला चालतेत ना चांगले?
आम्हाला वजा तुमच्या वजानं उभा राहून लावून काम.
बरं बरं. मारत गिरत काय नाही ना?
नाही नाही नाही, ही बाईला आली आपल्याला मारायची गॅरंटी.
बरं, त्याचे गाव कोणतं आपलं?
किनगाव.
किनगावचेत का? नंबर काय आहे तुमचा?
पंच्याण्णव बावन्न सत्त्याण्णव एक्कावन्न झिरो नऊ.
पंच्याण्णव बावन्न सत्त्याण्णव एकावन्न झिरो नऊ. ठीक आहे. व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो होते, तिकीट बसल्यावर कमी जास्त करून देऊ.
बरं बरं. विकले दाता ना?
नाही, ही सहा आहे.
हां, हे चार आहे आणि पलीकडला सहा आहे. बरं बरं. कापशीचे का? बरं बरं बरं. काय म्हणाले हिचे?
दोन लाख दहा हजार.
दोन लाख दहा हजार सांगितले. कामाला चांगलीत ना?
हो, नंबर एक.
तर बघा मित्रांनो, चार दात सहा दात मध्ये दोन लाख दहा हजार सांगितले कापशीचे. नाव काय सर?
रघुनाथ ज्ञानदेव जाधव.
नंबर काय आहे तुमचा?
त्र्याण्णव त्र्याहत्तर पाचशे चाळीस आठशे एकोणचाळीस.
व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो.
मारत गिरत नाहीत ना?
काहीच नाही.
पूर्ण खात्री?
फुल गॅरंटी.
दाताला जाती सहा एक सहा दात.
एक जुटलाय का?
हो.
बरं. काय सांगायला याची?
एकवीस.
एकवीस. कामाला द्यायला चांगली ना?
कामाला दुई खाली.
दोन्ही खांदी. मारत गिरत नाही ना काही?
नाही नाही, गरीब.
गरीब आहेत ना?
कोणी सोडायचं.
बरं. गाव कोणतं म्हणजे?
गाव जिंतूर तालुका, डोंगर तळा.
जिन डोंगर तांडा, डोंगर ताळा.
तळा.
बरं बरं. नाव काय तुमचं?
राजू गुते.
नंबर काय तुमचा?
चौऱ्याऐंशी एकोणसाठ झिरो चार बहात्तर सदतीस.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ झिरो चार बहात्तर सदोतीस. व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो, करून आले. हा, सिंगल आहे.
याची काय सांगितलं?
बावन्न.
बावन्न हजार. दाताला आदत आहे का?
आदत.
कामाला धरले का?
नाही.
नाही धराय का अजून? बरं बरं. पलीकडल्या जोडीचे?
ते पंच्याण्णव.
पंच्याण्णव. दाताला ते बी आदत आहे.
ते बी आदत आहे.
ते धरले का ते कामाला?
हा.
कामाला धरले ते.
बावन्न.
बरं. गाव कोणतं आहे तुमचं?
वाळके पोखरणे.
वाळके पोखरण्याचे काय? नाव काय तुमचं?
नरसिंग देवकते.
नरसिंग देवकते. नंबर तुमचा?
सत्याऐंशी सहासष्ट डबल झिरो चौसष्ट सहासष्ट.
सत्याऐंशी सहासष्ट डबल झिरो चौसष्ट सहासष्ट.
बर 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 बघाय काय सत्तर सांगायले.
भाषेरावचे हो.
दाताला काय आहे?
हा, दोन दाते.
दोन दात आहे. कामाला लावलं?
हो, कामाला लावून देऊ काय?
बर, मारायला गिरत नाही ना?
नाही.
नाव काय तुमचं?
माणिक महादेवराव हुरगुळे.
नंबर तुमचा?
पंच्याण्णव बावन्न बासष्ट एक्केचाळीस सत्तर.
पंच्याण्णव बावन्न बासष्ट एक्केचाळीस सत्तर. किती म्हणाले याचे?
एक चाळीस.
दाताला काय ते?
एक सहा, एक आले.
कोणता आलाय?
एक.
हे आलाय आणि हे सहा आहे.
हा.
कामाला कशी?
कामाला काय उभं राहून लावून.
उभं राहून लावून द्यायचे. गोरा आहे आपलाच आहे का?
हा.
हे गोरे?
गोरे यायचे.
याचे का? बरं बरं. आपलं हे कोणत्या गावचं गोरे?
मोती.
गोतीचे आहेत का? बरं बरं. कामाला ह्याला सगळे चांगले ना?
कामाची गॅरंटी देऊ.
पूर्ण खात्री?
हा, पूर्ण खात्री कामाची.
बरं, पूर्ण खात्री. बरं, नाव काय तुमचं?
श्याम प्रभाकर चिलगर.
नंबर काय तुमचा?
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव पस्तीस एक्क्याण्णव बावन्न.
बरं, व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो ना.
हे गोरे कुठले बा?
गुंडेवाडीचे.
गोंडेवाडीचे. बरं, काय सांगायला पाहिजे?
साठ.
साठ हजार सांगायला. काय वयाचे ते?
वय दीड दीड वर्ष.
हं? दीड दीड वर्षाचे आहेत का? बरं बरं. नंबर, नाव नंबर काय वय तुम्ही?
नऊ नंबर पाच पाच नाही.
पाठ नाही का? काय बैल?
बंदरवाडी.
बंदरवाडी. काय सांगायला याचे?
दीड लाख.
दीड लाख. सहा सहा आहेत का जुटलेत?
जाती आता आलेली.
नेटके आलेत का? बरं, कामाला यायला चांगलेत ना?
आम्हाला तुम्हाला लावून द्यायचे ना.
लावून द्यायचे, पूर्ण खात्री.
हा.
बरं बरं. आपलं नाव काय माव?
श्रीरंग शून्य.
बरं, नंबर तुमचा?
नंबर मला व्हायला सांगताय ना हो.
हं, पाठ नाही का?
हा.
बरं बरं, ठीक. कुठले सोर येतील?
हा.
कोणत्या गावचे ते?
गुंजी.
तिन्ही बी तुमचेच आहेत का?
एक पंधरा म्हणायची. एक पंधरा म्हणायची.
हे सगळी दावण आपलीच आहे काही पूर्ण? हे लाल काय दाताला?
हा.
लाल दोन दात आहे. काय किमतीला काय म्हणाले याची किंमत? पन्नास हजार का?
याची पन्नास सांगायची.
द्या सांगायची जास्त, द्यायची पन्नास. ह्याची एक चाळीस.
याची एक चाळीस.
आदत कामाला गिमाला धरलेली.
आलं.
हे कशी सिंगल आहे का अलीकडं?
हा, नाही, सिंगल आहे.
अलीकडं त्याची काय म्हणेल?
त्याचे पासष्ट म्हणायचे.
पासष्ट म्हणायला. आदत आहे ती बी.
हो.
पलीकडला जोड
पलीकडे दादच आहे.
त्याची काय म्हणेल?
त्याची एक पंधरा म्हणायची.
एक पंधरा. कामाला पूर्ण धरलेली ना?
हो.
बरं बरं. आपलं गाव कोणतं? गुंजी गाव का?
गुंजगाव.
बरं, आपलं नाव काय?
हा,
नाव नाव नंबर काय तुमचा?
अठ्ठ्याण्णव पन्नास एकेचाळीस नव्वद छत्तीस.
व्यवहारात होते ना कमी जास्त?
हो.
दर बाजार राहतो ना?
हो.
बरं बरं, ठीक. गावचे का? काय सांगायले जोडीचे?
सव्वा लाख.
सव्वा लाख सांगायले का? दाताला काय आहे?
आले दादा.
जुटलेत का? दोन्ही जुटले. कामाला ह्याला कसे आहेत बरं? पक्केच ना?
हो.
मारत गिरत काही काही नाही का?
किती म्हणलो मामा यांना?
जोडीचे सव्वा लाख.
नाव काय बाई तुमचं?
समाधान राक्षे.
नंबर?
अठ्ठ्याण्णव चौतीस त्रेचाळीस पंच्याऐंशी चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव चौतीस त्रेचाळीस पंच्याऐंशी चौऱ्याऐंशी. हां, सव्वा कुठलेच बाई गोरे? कुठलेच?
हे कोदरी बडोनी.
हा, गोदरी बरोडे. काय जाताल दोन दोन आहेत का?
सहा दात दोन दात.
सहा दात दोन दात आहे का? बरं, काय सांगायला पाहिजे?
हे एक दहा.
एक दहा सांगायला का? कामाला की मला उभा चलते.
उभाटा दिवसभर उभाटला.
नाव काय बाई तुमचं?
रोहन मुंडे.
नंबर तुमचा?
त्र्याण्णव बावीस एकोणसाठ त्र्याण्णव चौदा.
त्र्याण्णव बावीस एकोणसाठ त्र्याण्णव चौदा. मारत गिरत नाही ना बाय काय?
काहीच नाही, मारत नाही, काय नाही, कुणाला पण धरून द्यायचं.
काहीच नाही सोयरा, मारणार नाही.
ठीक आहे, ठीक.
लेकराला मारिना ना बाईला मारिना.
बरं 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 बरं
आणि तू दिवसभर बी उभा राहणार, तुझ्या वाचणार तर दिवसभर बी वाचणार, त्याच्या वाचणार.
बरं बरं.
एखादा माणूस जर मोठा काही उभा राहिला ना, आता आम्ही तिथे.
हे जाती आले.
हे दाती आले नाही?
हे सहा जाते.
सहा दात. आता सिंगल सिंगल आहे का जोडला जोडत आहे?
नाही नाही, हे सिंगल आहे.
याची काय म्हणाले सिंगलची? हा,
हे देऊच ना काय शिक्षक.
किमतीला काय म्हणाले याची? बासष्ट हजार. कमी रमी करू का? याची काय म्हणाले किमतीला?
सांगायला पासष्ट हजार.
याचे पासष्ट हजार. बरं, हे जुटलाय. तर बघा मित्रांनो, एकदम मोठ्या मापाचा खांद्याला गेलेला बांधाला भरलेला बैल आहे. सहा दात आहे आपले, जुटलाय. पासष्ट हजार सांगितले. पलीकडला सहा आहे, त्याचे पासष्ट हजार सांगितले. राजे, गाव कोणते आपलं? आडगावचे का? नंबर काय हो तुमचा?
पंच्याण्णव पंचेचाळीस बारा बत्तीस सोळा.
बरं, व्यवहारात होते ना कमी जास्त? दाजी काय म्हणाले जोडायचे?
ओके, एकवीस.
एक वीस. सहा आहेत का जुटले तर?
सहा सहा जाताना.
दोन्ही सहा आहेत ना?
हो.
पलीकडला सिंगल
सिंगल टाकी आलाय.
दाती आले, त्याचे काय म्हणाले?
म्हणजे पंचावन्न.
पंचावन्न. म्हणजे आज तीनच आहेत का?
हो, आज तीनच आहे.
बरं दाजी, आपलं नाव नंबर काय?
अठ्ठ्याहत्तर तेवीस झिरो एक सत्तावन्न सदतीस.
अठ्ठ्याहत्तर तेवीस झिरो एक सत्तावन्न सदतीस. दाताला काय दाजी?
दाताला आता नेटके आले.
नेटके जुळलेत का?
हो.
बरं बरं. किमतीला काय म्हणाले याचे?
एकतीस.
एकतीस.
हो.
कामाला घे मला
कामाला बी मला उभं राहून.
उभा राहून आणायचे, मारण्याच्या गिरण्याच्या पूर्ण खात्रीचे.
हो. पूर्ण पूर्ण खात्री.
एक जोड आहे का आपलं हे?
हो, एकच आहे.
गाव कोणतं आहे आपलं?
अं, दगडवाडी, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
दगडवाडी. नाव काय तुमचं?
नाव प्रकाश सुरेश मंगलवार.
नंबर तुमचा?
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्रेसष्ट बावीस सदुसष्ट.
व्यवहारात होते ना कमी जास्त? गावचं आहे का? काय सांगायला वहीचे?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. ते वर्ष वर्षाचे आहेत का? नाव काय बाबा तुमचं?
कोणाचं? माझं वसंत आहे.
नंबर तुमचा?
नंबर नाही माझा.
नाही का? कुठले बाया? सेलू पेंडू. काय आहे दाताला? आणि एक जुटलंय का? बर बर. काय म्हणायला यायचे? एक साठ. कामाला ह्याला
आवता लावून देऊ.
लावून दे, पूर्ण खात्री? खात्री पूर्ण, मारत गिरत नाही काही नाही?
हा, आवताची खात्री.
बरं बरं. नाव काय तुमचं?
असला हा बस.
नंबर काय?
हाय फोन नंबर मग तुम्हाला पाठवू.
पाठ नाही का? कुठले तो सोयरो बैल? कोणत्या गावचे?
कापशी कापशी.
कापशीचेच आहेत का? बरं. काय आहे दाताला?
सहा हजार.
दोन्ही सास आहेत. कामाला गेमाला ह्याला चांगली आहेत ना? शिवळ गिवळ पडणार गिरणार काय नाही?
काहीच नाही.
पूर्ण खात्री आहे ना?
हो.
अरे ते युट्यूबला काढायला रे.
काढ दी.
काय सांगायला याची?
शेतकरी राजे.
एक पस्तीस.
एक पस्तीस सांगायली. काही तसा बटा सटा काही नाही ना? शेतकरी ना तुम्ही?
हो, शेतकरी.
तुमचं नाव काय?
धोंडी रंगनाथ जाधव.
नंबर काय तुमचा?
त्र्याण्णव त्र्याहत्तर चौदा अठ्ठेचाळीस एकोणतीस.
त्र्याण्णव त्र्याहत्तर चौदा अठ्ठेचाळीस एकोणतीस. व्यवहारात होते ना कमी जास्त?
होतील कमी.
ते कोणाचे तू? हे घेतले ना सोयर? बोरगाव, चाटुरी बोरगाव. काय म्हणाले हो ह्याचे? एकवीस. आदत आहेत का दोन दोन? कामाला धरले? गाडीला धरले का? मारत गिरत नाहीत ना? नाव काय आहे तुमचं?
समाधान करा.
नंबर तुमचा?
चौऱ्याऐंशी एकोणसाठ पंधरा सत्तावन्न ब्याऐंशी.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ पंधरा सत्तावन्न ब्याऐंशी. व्यवहारात होते ना कमी जास्त? काय येतो दाताले?
हा, दोन दोन.
दाताला दोन्ही दोन दोन. कामाला याला चांगलीत ना?
गॅरंटीचे.
गॅरंटीचे आहेत ना? काय मारत गिरत नाही ना काय?
काहीच नाही, काहीच.
काय किमतीला काय म्हणाले याचे?
एक चाळीस.
एक चाळीस. आणि याची?
त्यांचे नव्वद.
नव्वद. हे झालेले आहेत ना?
हो, झाले.
बरं. गाव कोणतं तुमचं?
ऐनवाडी.
आईनवाडी. कुठे ती?
पेटशी पैसे.
पेठ शिवणी पैसे. नंबर काय आहे तुमचा?
चौऱ्याऐंशी एकोणसाठ सत्तावीस अठ्ठेचाळीस सत्याहत्तर.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ सत्तावीस अठ्ठेचाळीस सत्याहत्तर. ठीक. हा, कर्लेवाडी. तर बघा मित्रांनो, कर्लेवाडीचे काळे, बाशिंगाला टिक्के, अंगाला पुढे भांडे. दाताला काय तू?
दाताला चार.
चार चार दोन्ही बी?
एक चार, एक दोन.
ते दोन आहे का?
हो.
हे चार आहे. काय सांगायला याचे?
दोन अकरा.
दोन अकरा सांगायले.
हा.
कामाला ह्याला धरून पूर्ण खत दिवसभर उभा राहून.
कामाला धरून. हा. उभा राहून दिवसभर.
तर मित्रांनो बघा, दोन लाख अकरा हजार सांगायले. फुल तयारीवरचा जोड आहे. कामाला गिमाला चांगले धरून येते, पूर्ण खात्री राहील. कुठले बाबा?
गौडगाव.
हा, कौडगाव.
गौडगाव.
तुम्ही बी कौडगावचे ते का? बरं बरं. पण कामाला ह्याला सगळे नंबर एक आहेत ना?
हा.
नाव काय हो तुमचं?
भरत बालाजी करले.
नंबर काय तुमचा?
अठ्ठ्याण्णव बावीस नव्याण्णव त्र्याऐंशी चौदा.
व्यवहारात होते ना कमी जास्त? व्यवहारात कमी जास्त होते. काय मारत गिरत नाहीत ना काय? बरं बरं. मामा बैल हे
त्यांचं गाव आहे पाहिजे.
बाहेर गेले काय ते? कुठले तो? कोणत्या गावचे? लेंडेगाव. चार चार आहेत का?
हा, ते दोन आहे आणि चार आहे.
चार चार दाताला? हा, ते दोन चार आणि हे दोन आहे. बरं बरं. कामाला गिमाला याला चांगले असतील.
अहो, तीस एकर आणायला उभा टाकू, कशी पाळी आणा हो, काही भ्या ना दलदल.
बर बर.
तुम्ही बाबा थांबा आणि त्याच्यावर दगड बी ठेवा, खाली बसले तर परत घेऊन जातो गावामध्ये.
काय सांगायला बा याचे?
त्याची एकतीस
एकतीस सांगायले का? किती आणलेत आज? दोनच आहेत.
एकतीस.
तर बघा मित्रांनो, अं, दोन दात चार दात मध्ये एक लाख तीस हजार सांगायले इथं. गाव लेंडेगाव. काय दाजी आहे दाताला?
आता
आदत आहेत का? किमतीला एक पासष्ट. मोरावडी मोरीवाडा मोरी. तर बघा मित्रांनो, एक पासष्ट म्हणायले तर आदतमध्ये दोन्ही पण. किती आणले तो दाजा?
आज अं, चार आणले.
चार. हे दोन, दुसरे कोणते?
ते पा ते दोन आहे.
बैल आहेत का गोरे ते?
बैल आहे.
बैल आहे का? ह्याचे काय म्हणाले हे मोठ्याचे?
कोणत्याचे? ह्याचे एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस.
ह्याचे पंच्याऐंशी.
ह्याचे पंच्याऐंशी. आदत आहेत का?
हा, आदत आहेत कामाला लाव.
कामाला गिमाला लावून. दाजी, गाव कोणतं आपलं?
आडगाव.
आडगाव. नंबर काय तुमचा?
पंच्याण्णव झिरो बत्तीस तीन डबल झिरो तेहतीस.
ठीक आहे, व्यवहारात होते ना कमी जास्त?
हा, होताल ना कमी, सगळी गॅरंटीचे.
बरं.
व्हिडिओ करा.
सर बघा मित्रांनो, दोन जोड आहेत आदतमधले गोरे आणि एक दाताला झालेले बैल आहेत. बैलाची एक पंचेचाळीस सांगलेत, गोऱ्याची एक पासष्ट सांगलेत.
वडपुडी.
सांगायची साठ हजार.
जोडीची सिंगल सिंगल आहेत का जोड?
नाही नाही, एकच आहे. हो, सिंगल सिंगल आहे.
अलीकडल्याची साठ, दाताला काय?
पलीकडे साठ दाताला आदत.
आणि पलीकडं पन्नास, आदत ते बी.
पलीकडे पन्नास. आदत आहे.
या जोडीची दोन दहा, दाताला काय ते?
त्याचे दोन दहा. हो, आदत आहे.
आदत. कामाला याला
कामा पिमा सगळी गॅरंटी.
ते काळे भांडे
त्याची सांगायची एक पंधरा.
एक पंधरा.
हो.
आणि पलीकडला सिंगल
पलीकडे शेहेचाळीस.
शेहेचाळीस. आणि याची सदोतीस.
त्याचे सदोतीस.
पूर्ण दावणी कोणती? गाव राणी सावरगावची का?
राणी सावरगाव.
नंबर तुमचा काय यांचा?
बहात्तर अठरा ब्याऐंशी बासष्ट वीस.
बहात्तर अठरा ब्याऐंशी बासष्ट वीस. तर बघा मित्रांनो, ढवळ्यामध्ये ढवळ्या बाटली काय म्हणाले मामा ह्याचे?
गाडी एक बाहेर लावली.
दोन दोन आहेत का चार चार आहेत?
दोन दोन.
दोन दोन. किती आणलेत आज जोड्या?
जोड्या दोनच आहेत हम्म.
आज हे दोनच आहेत का? दुसरे कोणते आहेत?
दुसरे नाहीत आज.
हे दोनच आहेत फक्त.
हो.
किमतीला काय म्हणेल बरं हे?
एक साठ.
एक साठ. कामाला बरे आहेत ना?
शेती खातराव.
बरं बरं. कोदरीचे का?
हा.
तर बघा मित्रांनो, एक साठ सांगायलेत, गाव कोदरी. नाव काय मामा?
बंडू मुंडे.
नंबर तुमचा?
त्र्याण्णव त्र्याहत्तर पस्तीस अठरा त्र्याऐंशी.
त्र्याण्णव त्र्याहत्तर पस्तीस अकरा त्र्याऐंशी. इळेगावचे आहेत का? कोणाचे आहेत? अलीकडे मामाचे का? याचे? होय मामा, दाताला काय ती?
चार सहा.
कोणता चार आहे?
हे इकडचं.
हे चार आणि हे सहा आहे का?
हा.
बरं, इळेगावचे आहेत का?
हा.
बरं बरं. काय सांगायला याचे?
एक एकाहत्तर.
एक एकाहत्तर सांगायले का? तर कामाला बरी आहेत का हो?
हो.
बरं, मारायला गिरत नाही ना काही?
नाही नाही, काही नाही.
तर बघा मित्रांनो, चार दात सहा दात मध्ये तर इळेगावचे इथं. नाव काय मामा तुमचं?
ज्ञानोबाबा धापसे.
बरं, नंबर काय आहे तुमचा?
पंच्याण्णव बावन्न शहाऐंशी सतरा सदतीस.
पंच्याण्णव बावन्न शहाऐंशी सतरा सदोतीस. कुठले सोयऱ्या गोरे?
जोडण्याचे.
तिवटण्याचे आहेत का? दोन दोन आहेत का?
दोन दोन दात.
सरळ करा ना त्याला, हा ना पलीकडे.
होईल ना बाया.
मारत गिरत नाही ना काय बाया?
नाही नाही.
कामाला ह्याला ह्याला चांगले आहेत ना सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी बाया, काय अडचण नाही, कामाची गॅरंटी.
तर बघा मित्रांनो, किमतीला एक नव्वद सांगितले तिवटण्याचे. दाताला दोन्ही पण दोन दोन दात इथं. व्यवहारात आले त्या ठिकाणी होते आणि कमी रेमी. नाव काय सोयरे?
विजय चव्हाण.
विजय चव्हाण का? नंबर काय आहे तुमचा?
त्र्याण्णव त्र्याहत्तर झिरो तीन शहाऐंशी शेहेचाळीस.
त्र्याण्णव त्र्याहत्तर झिरो तीन शहाऐंशी शेहेचाळीस शेहेचाळीस. व्यवहारात होते ना बाया कमी रेमी? सहा सहा दाती पारव्याचे गोरे इथं. एक लाख साठ हजार सांगितले तर सौदा चालू आहे.
काय तुम्हीच बघा काय ते काय मी मोकळा माणूस. तुम्हाला कसं कुठं काय कसं वाटतं ते बघा तुम्ही. काय भासोळी खांड पण आहे ना, खांड भासोळी.
आयल्या लाव, दोरी लाव. गंधाची त्याला गळकान घाल. खायच्या काय वाट.
बघा बरोबर.
दाताला सहा सात बाबा. का ना, ये क्या है? हा.
हा मामा, हॅलो. आ, इथं ते सागाच्या झाडापाशी भगवान मामा जावं नाही का? तुम्हाला गरजेचं आम्हाला.
बघा बघा, दात बघा. बर बर.
बघतील हो.
नाही, दा- दाखवायची
ड्रायव्हर.
नीट म्हणा.
म्हणलं.
नाही असं.
हा, म्हणलं म्हणलं तुम्ही तुम्ही सांगा.
तुम्ही म्हणा.
म्हणलं.
ए मामा, ए, आता अडुकेट आली की ते नाही.
नाही, म्हणल्याशिवाय.
आम्हाला.